नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academyच्या YouTube चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण एक प्रश्नार्थक शब्द पाहणार आहोत, पण त्याच्या डेरिव्हेटिव्ह भरपूर होतात. काय बघा, तुम्हाला इंग्लिश बोलायचं असेल तर तुम्हाला ह्या गोष्टी सगळ्या माहिती असणं गरजेचंच आहे. जर तुम्हाला माहिती नसेल तर आता तुम्हाला शिकवतोय, पाहून घ्या, लिहून घ्या आणि सराव करा आणि आहे तसंच तुमच्या डेली रुटीनमध्ये त्याला पाठ करून बोला थोडे दिवस. एकदा तुमच्या जिभेला सवय पडली, तुमच्या ब्रेनला सवय पडली की हे वाक्य असं असतं, त्याचा मराठीमध्ये असा अर्थ होतो किंवा ह्याच्यानंतर तुम्हाला हे वापरायचं, हे जेव्हा लक्षात येईल तेव्हा तुम्हाला पाठ करायची गरज नाही पडणार. ओके, बघा आजचा जो कन्सेप्ट आहे तुमचा काय आहे बघा, हाव. बघा तीनच अक्षर आहे त्याच्यामध्ये, पण ह्यांचा वापर एवढा आहे, खूप आहे वापर. जसे की हावचा अर्थ बघा, तुम्हाला जसं सांगायला गेलं तर कसं आणि किती असा होतो, बरोबर. आता हाव जर ग्रॅमॅटिकली जर पाहिलं तर ते आहे तुमचं काय, I P, म्हणजेच काय, इंट्रोगेटिव्ह प्रोनाउन, म्हणजेच प्रश्नार्थक सर्वनाम. हा झाला ग्रॅमॅटिकल भाग. आता ह्याचा आपल्याला पाहायचंय कुठं, इंग्लिश स्पीकिंगमध्ये ह्याचा वापर कसा होतो बघा. त्यासाठी तुम्हाला काळ महत्त्वाचे आहेत. काळ हे तुमची क्लिअर असले पाहिजे. मग त्यांचं पॉझिटिव्ह असेल, निगेटिव्ह असेल, वर्बल असेल किंवा डब्ल्यू एच असेल, ह्याच्या तिन्ही चारींमध्ये तुमचे कन्सेप्ट इंग्लिश टू मराठी आणि मराठी टू इंग्लिश हे सगळे कन्सेप्ट तुमचे क्लिअर असले पाहिजे. बघा आता आपण हावकडे येऊ. आता हाव चे डेरिव्हेटिव्ह पाहू. पहिले जे आहेत मेन मुख्य आहेत ते काय आहे तुमचे how many आणि दुसरा आहे how much. बघा आता how many ने how much कुठं वापरलं जातं. हाऊ मेनीचा अर्थ काय, किती, पण मोजता येणाऱ्या नामाच्या पुढं वापरतात. आणि how much म्हणजे काय, त्याचा पण अर्थ सेम, ते कुठं वापरतात, न मोजता येणाऱ्या नामाच्या इथं वापरतात. जसं की बघा, how much water, water तुम्ही पाणी मोजू शकता का, एक थेंब, दोन थेंब, तीन थेंब असं संख्येच्या स्वरूपात मोजू शकता का? नाही. हवा, एक हवा, दोन हवा असं संख्येच्या स्वरूपात तुम्ही मोजू शकता का? नाही. मग त्यावेळेस काय वापरायचं तुम्हाला, how much. ह्याच्यामध्ये नंतर अजून आहे how often आहे, नंतर तुमचं how long आहे, how far आहे. बघा ह्याच्या आपण आता वाक्यरचना पाहूया, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. आता ह्यांचा जो वापर आहे हे how much किंवा how many ह्यांच्यानंतर तुम्हाला एक नाऊन घ्यायचं असतं आणि जसा काळ असेल त्यानुसार तुम्हाला त्याला बनवायचे. मग इथं काळ तुम्ही कुठलाही घ्या, how many rupees किंवा how many cars did you buy, म्हणजे काळानुसार इथं पुढे चेंजेस होणार, पण हे स्ट्रक्चर सुरुवातीचं चेंज नाही होणार. मग तिथं तुम्ही how much घ्या, how how many घ्या. आलं लक्षात? आता ह्याच्या आपण वाक्यरचना पाहू, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, हाऊचा अर्थ काय, कसं किंवा किती, हे तर तुमच्या लक्षात आलेलं आहे. तू शाळेत कसा जातोस, काय तू शाळेत कसा जातोस म्हणजे हाव सुरुवातीला येणार, नंतर to be how do you go to school आणि क्वेश्चन मार्क. ज्यावेळेस तुम्ही फक्त सिंगल how वापरता त्याच्यानंतर डायरेक्टली टू बीचं रूप येतं, हे लक्षात ठेवा. पण ज्यावेळेस तुम्ही how many आणि how much वापरता त्याच्यानंतर एक नाऊन येतं, हे कंपल्सरी तुमच्या ब्रेनमध्ये तुम्ही फिटच करून ठेवा. Okay, how do you go to school म्हणजे तुम्ही शाळेत कसं जाता. त्याच्यानंतर आहे तो तिथे कसा राहत असेल, तो तिथे कसा राहत असेल म्हणजे how will he be living there, question mark. Okay, त्याच्यानंतरचं पहा, त्यानंतरची वाक्यरचना आहे how many. How many म्हणजे काय, आपण संख्येमध्ये मोजू शकतो. जसे की बघा, मुले, मुली, पुस्तके, खुर्च्या, मित्र, लोक, असे आपण जे काय संख्येने मोजू शकतो. जसं की मोबाईल, मार्कर पेन हे आपण मोजू शकतो, याला काउंटेबल नाउन म्हणतात. बघा, तू किती पुस्तके विकत घेतली, वाक्यरचना, तू किती पुस्तके विकत घेतली म्हणजेच आता इथं how many, त्याच्यानंतर जे तुम्हाला नाउन वापरायचं ते अनेक वचन. How many books, नंतरचा काळ आहे सिंपल पास्ट, did you विकत घेतली म्हणलं तर बाय, तू किती पुस्तके विकत घेतली. त्यानंतर आहे तुला किती भाषा येतात, how many. बघा ह्याच्यानंतर noun, how many languages do you know, काय how many languages do you know. आता हे झालं हाऊ मेनीचं आणि हाऊचं. आता ह्याच्यानंतर आहे तुमचं how much.
बघा, इथं तुमचा काळ चेंज झाला, जसं की how many languages did you know, म्हणजे तुला किती भाषा माहिती होत्या. काळ चेंज, अर्थ चेंज. हा, पण ह्याचा वापर तुम्हाला सांगितले सुरुवातीला यायचा आणि त्याच्यानंतर काय तुम्हाला एक नाऊन घ्यायचे, ते पण अनेक वचन. आता ह्याच्यानंतर आहे तुमचं how much. How much म्हणलं तर काय, तुम्ही संख्येच्या स्वरूपात त्याला मोजू शकत नाही. जसे की साखर, दूध, पाणी, गहू, ज्ञान, योग्यता अशा या गोष्टी आहेत तुम्ही संख्येच्या स्वरूपात मोजू शकत नाही. त्याला काय म्हणतात? अनकाउंटेबल नाउन्स. बघा, तू किती कमवतोस, सेम इथं तुम्हाला how much घ्यायचे सुरुवातीला. How much do you earn. बघा, इथं आपण ऑब्जेक्ट नाही घेतलं. त्याच्यानंतर बघा, तू दररोज किती वेळ वाचन करतोस, तू दररोज किती वेळ वाचन करतोस. आता how much, इथं तुम्हाला time, how much time do you read आणि question mark. How much time, how much नंतर काय आलंय? टाइम. हे काय तुमचं एक नाऊन आहे, बरोबर. How much time do you read every day. Every day म्हणतात तर दररोज किती वेळ वाचन करतोस. त्याच्यानंतर तो पहा, ही घटना वर्षातून कितीदा घडते. How much आलं लक्षात. आता how often, बघा हाऊच्या पुढे काय लावायचं? ऑफन. मग त्याचा अर्थ काय होईल? How often म्हणजे कितीदा. How often म्हणजे ही घटना वर्षातून कितीदा घडते किंवा किती वेळा घडते. How often does this event occur in a year question mark. त्याच्यानंतर आहे तुम्ही हे किती वेळा केलं. ज्यावेळेस तुम्हाला वेळा, किती वेळा असं दर्शवायचं असेल तेव्हा how often वापरायचंय. बघा, how often did you do this question mark, काय क्वेश्चन मार्क. आता त्याच्यानंतर आहे तुमचा how फार आणि how long. काय? How फार आणि how long. How far How far can you see म्हणजे तुम्ही किती दूर पाहू शकता. म्हणजे how फार म्हणलं तर काय, अंतर दर्शवण्यासाठी तुम्हाला काय वापरायचंय? How फार. आणि how often म्हणजे काय, किती वेळा असं असेल त्यावेळेस how often. आणि how much म्हणलं तर काय, किती, पण जे की आपण संख्येच्या स्वरूपात मोजू शकत नाही. आणि how many म्हणलं तर काय की त्याचा अर्थ पण किती, पण संख्येच्या स्वरूपात मोजू शकतो. त्याच्यानंतर आहे how long म्हणजे किती लांब. How long did you wait म्हणजेच तू किती वेळ वाट पाहिली. म्हणजे वेळ जेव्हा दर्शवायची असेल तेव्हा तुम्हाला काय वापरायचंय? How long. आता लॉंगचे बघा दोन अर्थ होतात. एक लॉंग म्हणजे काय, लांब, आणि दुसरं लॉंग म्हणजे काय, तीव्र इच्छा असणे. लक्षात ठेवा, काय, तीव्र इच्छा असणे. थोडं तुम्हाला काय लॉंग वापरायचंय. बघा या हाऊच्या ह्याच्यामध्ये काय तुम्हाला डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असाच एक कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.